तुम्ही तुमची किती
बाजू असेल ना काहीतरी की ते का चिडले, ती एक बाजू असेल आणि ती जर बाजू मी न ऐकता त्यांच्यावर हात उचलणं किंवा काहीतरी निर्णय देणं
बरोबर आहे. हो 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 हो. बरोबर बरोबर. नाही, चुकीचं आहे, बरोबर आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
ते चुकीचं आहे.
बरोबर हो.
हे मला सुद्धा कळतंय, एक पदाधिकारी म्हणून पण कळतंय आणि एक माणूस म्हणून पण कळतंय की कुठल्या माणसावरती एक निर मी एक महिला असली ना म्हणून त्यांच्यावरती, पुरुष म्हणून त्यांच्यावरती हात उचलणं मला योग्य वाटत
बरोबर. नाही, पण ते आता आपण
एक मिनिट
नाहीये.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे त्यांची बाजू घेणं, इथे मारामारी करण्यासाठी आम्ही जमलेलो नाही आहोत.
हम्म.
सर, आपण इथं बसलोय ते म्हणून चौकशी समोरासमोर पाहिजे ना.
जे फेस टू फेस बोलता येतं ते हात उचलण्यावर काहीच नाहीये.
नाही, आपला उद्देश तोच होता की आपण जे आहे हे बोलणं करून व्यवस्थित जे काय आहे
हा,
मला
त्याच्यावरून काहीतरी आपण हे करू.
त्या व्यक्तीमध्ये एवढं शिक्षण असून
सर, पण आपण बोललोय कसे
बरोबर.
शिक्षण असून सुद्धा एक मॅनर्स नावाची पद्धत नाहीये.
आम्हाला सांगा, इथे तुम्हाला काहीच नाही, अजून नाही, पद्धतच नाही सर. बघा, इथंच बघा, आलं असतं तर बोलले असते की माझी चुकी आहे का नाही चुकी.
मॅनर्स असायला पाहिजे. आपल्याला, आपण एक ऑफिसमध्ये आहोत, तुमच्या समोर बोलताना आम्ही एक पदाधिकारी म्हणून त्यांचा एक पुढाकार घेण्यासाठी आम्ही आलोय की एवढ्या महिलांना तुम्ही का थांबवून ठेवलाय?
त्याचा पण आदर, त्यांना पण पाहिजे पण भूमिका पाहिजे पण.
साडेतीनचं टायमिंग दिलेलं ठीक आहे. हेरवी ते व्यक्ती तुम्ही जर ज्याप्रमाणे सांगितलं की वीस घरं करायची आहेत त्याप्रमाणे जर ते करत असतील तर मी त्यांची लेखी लिहून आणेन की हा व्यक्ती गावात फिरतो की नाही, जातच नाही.
ते त्या पेव्याचे पण आम्ही ते पुढे जाऊ शकतो, जाणार आहे, जातच नाही ते
आणि हे मी स्वतः ठामपणे सांगू शकते पंधेरी आणि पेव्याच्या त्या लोकांना ह्यांना समोर उभं करून सांगू शकते की ही व्यक्ती फिरते की नाही. आणि हे तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्याकडे ते रिपोर्ट कशा पद्धतीने आणतात,
सर.
आणतात काय आणतात?
सर, माझा एक
कसं आणतायत, ह्याचा जर तुम्ही अभ्यास केलात ना सर तर तुम्हाला कळलंच आहे.
ते फिरती करत असेल ना, रेकॉर्ड असतो, कुठे रेकॉर्ड असतो? तुमच्याकडे असतं, तुम्ही स्वतः फिरताय, आम्हाला माहिती आहे तुमचा.
नाही नाही, तिथे पेवेला त्यांचा रिपोर्ट असतो, त्यांचा रिपोर्ट पंधेरी असतो आणि ते रिपोर्ट आपल्याकडे दर महिन्याला येतो.
हा, मग ते कुठून सर अवेलेबल होतो?
त्याच्या करून आपण त्यांचे इन्सेंटिव्ह बेस्ड जे आहे, परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह
हा, म्हणजे जर त्यांचं म्हणणं आहे की अशा काम करत नाहीये तर हा एवढा सगळा रिपोर्ट कुठून तयार करतात?
कुठून येतोय, काय येतो, बरोबर.
जर आशावरती ते एवढा एवढा दबाव टाकतायत ना सर ते,
मला सांगा, रजिस्टर रजिस्टर त्यांच्या नावावर त्यांच्याकडे असतो का कुणाकडे असतो?
हम्म, हम्म,
तर त्यांच्याकडे हा रिपोर्ट येतो कुठून? ते त्यांचं म्हणणं आहे की ते अकरा वाजता पीएससी सोडून जात आहेत, त्याच्यामुळे त्यांना कसं तुमच्या पण लक्षात आलं असेल कधीतरी तुमच्या, पण आम्हाला ठामपणे कोण कुठे काय काम करतोय हे सगळं आम्हाला
हम्म.
शंभर टक्के माहिती आहे, शंभर टक्के.
माहिती आहे. फक्त का वेळ आली तरच आम्ही येतो.
हम्म.
प्रत्येक वेळी उठसूट तुमच्याकडे तक्रार करू
सर, तुम्हाला मी सांगतो, हा माणूस आहे ना, हा
हम्म.
शकत नाही.
सात वाजता त्या ह्याच्यामध्ये त्यांनी केला नाही, हा एक दीड वाजेपर्यंत इथंच असतो.
आज ठामपणे
हा सात वाजता कधी बसतो आणि घर इथे आहे, यांनी केला ना तुम्ही.
ठामपणे आज मी का तुमच्या तुम्हाला म्हणते की त्यांना माझ्याशी बोलायचंय, मला त्यांच्याबरोबर, मला त्यांच्या तक्रारी माहिती आहे, त्यामुळे मला त्यांच्याजवळ बोलायचंय.
नाही, आता कसं झालंय, आता इथे सगळी मंडळी जमलेली आहे आणि या सर्वांच्या समोर मी सांगतो की जे प्रकरण घडलेलं आहे, ठीक आहे, त्या इथे आता त्यांची वागणूक आपण बघितली होती, त्यांना आपण थांबवण्याचा प्रयत्न केला, ते निघून गेले.
शंभर आता तुमच्या समोरच आहे ते.
ठीक आहे. अशा प्रकारचे जे प्रकरण जे आहेत किंवा जे पण जे झालेलं आहे ते अतिशय गंभीर आहे आणि याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल. आपण सगळ्यांचे लेखी जबाब घेतलेले आहे आणि हे अहवाल जे आहेत आपण माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना पाठवणार आहोत आणि शंभर टक्के याच्यावर कारवाई होईल. आणि जे पण अन्याय आपल्या आशा सेविकांनी यांच्यावर झालेला आहे त्यांच्यावर त्यांना आपण न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. हे तालुका आरोग्य अधिकारी म्हणून मी माझा शब्द देतोय की त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होईल.
मला थो मला थोडीशी माहिती शंभर
सर, एकच मला फक्त खंत वाटली की त्यांच्यावरती तुमचा आळा नाहीये
शंभर टक्के सर.
नाही नाही.
असं, कारण की का मला ह्या गोष्टीतून जाणवलं, हे जाणवलं मला.
हे आता ऐकून घ्या, तुम्हाला ऐकून घ्या, तुमच्या समोर आम्ही आम्ही त्यांची त्यांची प्रॉब्लेमसाठी आपण विचारत होतो ना
मी माझी आणि माझी आणि तुमची पहिल्यांदाच भेट आहे. आम्ही पण रिस्पेक्टलीच तुमच्याजवळ, आम्ही येऊन काय असं नाही
सर. सर मला एक एकच समजतो की ते
ते आपण त्यांचा मागे
की जर तुमच्या
तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हीच उत्तर देणार.
मा
मी मी आता आताच्या पिक्चर बघितला आता थोडासा
तुमच्या जवळ तुमच्याजवळ
हम्म.
की तुम्हीच काय सांगू शकता एवढा नक्की आहे.
ते बोलताना की तुम्ही समोर असताना ते सांगतायत की हा तुम्ही देव बसवू
हम्म, हम्म.
हा शंभर टक्के सर.
शकताय, तर तुम्ही असताना त्यांना कसली भीती आहे की हे एवढे लोक तुमच्या समोर त्यांना मारणार होते?
तुम्हाला तुम्ही मला वाटतं सर तुम्ही त्यांची बाजू घेता एक नंबर मला वाटतं
हम्म. नाही नाही, बाजू घेण्याचा
आम्हाला एवढं तर कळतंय ना
शंभर टक्के सर, मला तेच वाटतं.
बाजू बाजू घेण्याचा कुणाचाही प्रयत्न नाही आहे.
नाही नाही ऐकून तर घ्या,
माझ्यासाठी माझ्या आशा सेविका ते वैद्यकीय अधिकारीपर्यंत आणि माझे जे तालुका आरोग्य अधिकारी जे कार्यालयाचे जे लोक आहेत ते माझ्यासारखे सारखेच आहेत.
हे तुम्ही तुम्ही ठरवलं पाहिजे
मी नमूद करू इच्छितो आणि तसेच पद्धतीने आपण सगळ्यांना वागणूक देतोय.
शंभर टक्के पाहिजे पाहिजे सर, सगळे सारखे पाहिजे.
इतर तुम्ही आशांना विचारा, हा प्रकरण जर आपण सोडला तर इतर वेळेस आशांना कुठला प्रकारचा त्रास किंवा इतर कुठल्याही कर्मचाऱ्याला माझ्याकडून मागच्या एका वर्षापासून काही त्रास झाला असेल तर मी
तुमच्यावर त्रास नाही, तुम्ही मला वाटतंय त्याला तुम्ही सहकार्य करताय, त्यांना त्यांचं हे नाही.
नाही मी सहकार्य करण्याचा प्रयत्न नाही, सहकार्य करण्याचा प्रयत्न नाही.
सहकार्य नाही होत.
याला काय आहे की फक्त मी त्यांचे कागदपत्री आणि जे महापुरुषांनी आपल्याला सांगितले की एक घटनेने दिलेलं आहे की बाबा प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार त्यांना, ते आपण बाजू मांडण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे.
घटना घटना वगैरे शंभर टक्के शंभर शंभर
ते आता बाजू मांडतील, जर नाही मांडली त्यांनी तर आपण त्यांचं काही म्हणणं नाही असं गृहीत धरून माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना तो प्रस्ताव आपण पाठवतो.
शंभर टक्के पाठवा.
ते आता पळून गेलेले आहेत.
आपण
ते अर्धा तास वाट बघणार आहे. <laughs> मी याच्या आधी त्यांना
याला
पाहिजेत आणि त्यांचं पूर्णपणे लायसन हे बाद झालं पाहिजे. हा अधिकार जरीवरती तुमच्याकडून त्या पद्धतीने गेलं
नाही, मी मी हे
आणि वरना महिलांचा हे आहे
पाहिजे, त्या पद्धतीने तुमचं ह्या आम्ही दबाव करत नाहीये, पण एक सांगताना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की त्यांचं बिहेवियर चांगलं नाहीये ना, त्याच्यामुळे तुम्ही तसं करा.
प्रस्ताव हा तसाच प्रस्ताव हा तसाच जाणार आहे आणि माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी आपण त्यांना विनंती पण करणार आहोत. काय येस, बिलकुल काळजी
ही एक तुम्हाला हंबल रिक्वेस्ट आहे.
अजून अजून पण नंतर काय सांगू नका आम्ही बाहेर झालो की ते तुम्ही बोलू नका काय असं काय झालं.
मी त्यांची बाजू ऐकायची होती, मला व्यक्ती म्हणून ते कोण आहेत ते बघायचं होतं.
बरोबर.
तक्रार तर आल्यात कानावरती, पण व्यक्ती म्हणून बघायचं होतं की कोण आहे.
बरोबर.
जो एकदम सभ्य दिसणारा व्यक्ती आज त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर
असा पुरुष
हा गुंड वाटतो.
वाटत नाहीये. आणि इतकं म्हणजे त्यांची वागणूक हे लक्षात येतंय की पुढची ही त्यांनी तेच केलंय की सहा महिने त्यांनी व्यवस्थित नाही वापरलं.
ॲटिट्यूड दाखवतो सर पूर्ण, असं वाटतं की स्वतःच शान आहे, बाकी सगळ्यांना काय समजत नाही, एवढा एवढे त्यांचे हे आहेत.
म्हणजे एक माणसाला कुठल्या तरी
त्यांना हा
बघ
एक स्टेजला ठीक आहे चीड येते माणसाला, ते बोलणं वेगळं असतं, पण कंटिन्यू त्या कोणातरी सोबत आणि त्यांनी एवढे फुल प्रूफ प्लॅननी की
हम्म. हम्म.
हो ना पूर्ण सर.
जशी त्यांना कळलं की आपण आज वेठीस भेटलोच, तर त्यांनी तालुका प्रमुखांना व्हिडिओ पाठवल्या. मला हां हां
काय व्हिडिओ पाठवले?
हो हो होय, त्यांचे सगळे आहेत ते तुम सर तुम्हाला पाठवलं नसेल का नाही पाठवलं, तुम्ही बघितलं असेल.
पाठवल्या. मला आत्ता फोन आला की त्यांच्या ज्या
नाही, मला फक्त
<laughs>
आशा हा आशांच्या बद्दल त्या कशा बोलतात.
यांची ऑडिओ आलाय.
म्हटलं एक तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्या घरातली एक महिला आहे ना ती दहा वेळा ऐकते तेव्हा अकराव्या वेळी काहीतरी तोंडातून शब्द काढते.
बाहेर जात हा
म्हटलं सेम त्यांचं पण तेच झालं असेल.
हम्म.
मान्य करते मोठा आवाज असेल कदाचित, पण कोणी पुरुषांना लगेच कार्य करत नाही, ही आपली संस्कृती आहे.
नाही नाही
शंभर टक्के.
हे तर मी मान्य करते. हा अव्वल बदनाम बदमाश असलेल्या महिला त्या करू शकतात, पण ह्या जर घरोघरी जातात ना महिला तर त्या अशा करत नाही, कारण का लोकांजवळ कसं बोलायचं
हम्म. हम्म.
त्यांना माहीत आहे,
हम्म.
हे त्यांना माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे म्हणून त्या त्या काम करतायत.
हे त्यांना माहिती. बरोबर.
त्यांच्या आतमध्ये चुलीपर्यंत जाण्याचा त्या महिला जातात.
आधी हा अगदी.
का अशा निवडलेल्या आहेत? कारण का तुम्ही जाऊ शकत नाही, एखादा आजार पण आहे घरामध्ये, ते
पुरुष जाऊ शकत नाही, महिला जाऊ शकत.
हम्म.
तुम्ही जाऊ शकत नाहीत, बघू शकत नाहीत की त्यांच्या घरात खरोखर आजारी आहे की नाही, की लोक लपवतायत की काय. पण आशा तुम्हाला गपचूप सांगू शकतात की त्यांच्या घरी पेशंट आहे, ते तुम्ही निर्णय घ्या.
बरोबर. हम्म.
ह्याच्यासाठी आपल्या आशा सेविका तयार केलेल्या आहेत.
नाही, बरोबर, तेच त्यांचा मेन
सर सर
मेन उद्देश तो आहे.
उद्देश तोच आहे.
एक झाला, मला सांगा ते किती वेळा आलेत की असं गाव घेताना तर तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का की बा पंधरा दहा पंधरा घरी
आणि तो नाही नाही तो महिन्याचा रिपोर्ट द्यावाच लागतो. तो तो खोटा असो नाही तो खरा असो, बरोबर आहे की नाही
ते घेऊया का तुमची? नाही पुन्हा एकदा का आपण घेऊया की त्यांची?
त्यांनी आतापर्यंत जे रिपोर्ट दिले ते खरे आहे की खोटे तेही आपण चौकशी करणार आहोत
सर? हा ह्या हा
शंभर टक्के.
की आणि त्यांची जर तसं काही असेल,
आणि ते रिपोर्ट ते स्वतः
त्यांनी विजय कुठच्या कुठच्या दिले ते बघायचं आपल्याला.
हा विजिट जे आहे ते जे असेल.
हे बघा, ते विजिटचे रिपोर्ट आहेत ना, ते स्वतः जरी नाही गेले तरी ह्यांनी आणलेल्या ह्याच्यावरती ते करू शकतात,
हे ते फिरतायत की त्यांचं त्यांचं पण काम आहे की हे फिरणं गरजेचं आहे की
करू शकतात. आणि आज ते आलेत म्हणजे उद्या प्रमाणित, पण आम्हाला उद्याला नको आहेत ते. आमचं ठामपणे मत, तुमचं सगळ्यांचं तेच मत असायला पाहिजे मला वाटते, की ते उद्याला नको आहेत आपल्याला, त्याच्यासाठी आपण हा एवढा अट्टहास केलाय. अशा व्यक्तीला आपल्या तालुक्यात काय तर जिल्ह्यात पण आणि महाराष्ट्रामध्ये नाही नसलेले व्यक्ती तरी चालेल, त्यांना कोण असं काम, कारण की हर एक पुरुषांच्या हाताखाली काम करणारी महिला असणार आहे.
नाही, पुरुषाच्या वरती बोलले तरी चालेल ताई.
ते जर डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, ह्या पेशाचं काहीतरी त्यांनी भान ठेवायला पाहिजे होतं.
हे महिला महत्वाची आहे, महिलाशिवाय कायच होत नाही. आणि तू तू जर त्याला हे करत असेल
नाही, अगदी बरोबर आहे तुमचं.
एक भान ठेवायला पाहिजे होतं की ते जिथे जिथे जाणार आहेत ना तिथे एक महिला कर्मचारी त्यांच्या हाताखाली असणारच आहे आणि त्यांचं हे वागणूक ही अशीच राहणार आहे का? तर मग तो व्यक्ती डॉक्टर म्हणून काम करण्याच्या, कारण का जिथे डोक्याला ताण ते घेऊनच समोरच्या जवळ बोलतायत तर ते काय योग्य नाही.
शंभर टक्के काय त्याला पचतं त्या पदाला नक्कीच नाही तो. सर मला वाटतं जरा त्यांना थोडीशी काय त्रास आहे ना म्हणून पण आहेत ना, जरा त्यांना ते पण बघा, कारण काय माहित आहे शिवी आहेत ना, ते भलते माणूस असं
असेल ना मानसिक, हा, आणि मानसिक त्रास नसावा हा फक्त, कारण की दाखवताना मानसिक त्रास आता दाखवतील तर ते चुकीचं आहे की आम्ही मानसिकतेत नाही आहे म्हणून वाचण्याचा प्रयत्न करू नका म्हणा.
मला वाटतं त्यांना. हां
महिलांशी एकतर बोलण्याचा त्यांचा पहिली वेळ नाही आहे, इथे स्टाफ जवळ सुद्धा त्यांनी वाद घातलेले आहे, कारण का महिलांशीच नाही तर स्टाफ सुद्धा, स्टाफ समोर त्यांनी वाद घातले, अगदी जिल्ह्याला गेलेले असतील मला वाटते त्यांच्या तक्रारी.
सर, मला मला एवढा समजतोय, एवढ्या एकशे दहा जर महिला येत असतील काहीतरी कारण असल्याशिवाय, आणि एका माणसाला जर न्याय त्याला ना सर मला एवढं समजतोय वरना तुमच्याकडनं काहीतरी त्याला सपोर्ट आहे असं वाटतोय, जर
नाही, बरोबर आहे. होतोय नाही, मी मगाशी तेच सांगत होतो की हा विषय गंभीर आहे.
ते बोलतात
नाही नाही
असेल तर सांगा.
त्यांचे स्टाफ आहेत म्हटल्यावर त्यांना ते
नाही, सब सपोर्ट नाही.
हां
नाही नाही, सपोर्ट वगैरे असं काही नाही.
तसं असं असणं.
हा ते
माझा सपोर्ट माझ्या प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्याला आहे, जे बरोबर आहे आणि चुकीचे असतील तर त्यांच्यावर कारवाई करणारा हा पहिला व्यक्ती असेल.
नक्की तसा असावा, हे मी माझ्या प्रॉब्लेम सांगतो, तसा सुद्धा असावा. आणि ते नसेल ना तर नंतरचा आपण नंतरचा
त्यामुळे त्यांच्याकडे कारवाईचा प्रस्ताव आपण शंभर टक्के पालकमंत्री करणार आहोत.
होईल, तुमच्याकडनं अपेक्षा आहे, तुमचे आमचे पावलं तुम्ही मला वाटतं उचाय करू नका, एवढा शंभर टक्के बघूया आम्हाला असं आहे.
बिलकुल तुमच्या अपेक्षा भंग होणार नाही, तुमच्या अपेक्षा भंग होणार नाहीत याचा मी तुम्हाला शब्द देतो.